नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आशा सेविकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे त्यांना आता 10 लाख रुपये व 5 लाख रुपये असे अनुदान दिले जाणार आहे. त्या संदर्भातलाच शासन निर्णय पण निघालेला आहे. तर ते कशा प्रकारे ह्या महिलांना अनुदान दिलं जाणार आहे या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला हे अनुदान कशा स्वरूपात मिळणार आहे. आता आशा सेविका व गट प्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेता कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपयाचे सानुग्रह अनुदान लागू करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉ. तानाजी सावंत यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश मिळालेले असून या संदर्भात महाराष्ट्र शासनाने आदेश पण निर्गमित केला आहे. 1 एप्रिल 2024 पासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. म्हणजे 1 एप्रिलपासून हा निर्णय लागू करण्याची मान्यता पण देण्यात आलेली आहे. आता आशा सेविका व गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्षी अंदाजे रुपये 1.5 कोटी इतकं अवरित निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्याची मान्यता पण दिलेली आहे. आता त्या संदर्भातला हा शासन निर्णय ते पण बघूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्य करत आशा सेविका व गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा हा शासन निर्णय निघालेला आहे. यामध्ये आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या उद्दिष्टाने आशा सेविका हे गट प्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक कार्य करत आहे. आता यामध्ये शासन निर्णय जो निघालेला आहे तो बघूयात. आशा सेविका व गट प्रवक्ताच्या कर्तव्य बजावत असताना जर त्यांचा अपघाती मृत्यू झाला तर त्यांना 10 लाख व कायमस्वरूपी जर त्यांना अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये असा अनुग्रह अनुदान देण्याची मान्यता ही GRमध्ये नमूद केलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हा GR निघालेला आहे. आता अशा प्रकारे महिलांना हे अनुदान मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.